नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 6 वाजलेले आहेत आणि मी फिरायला चाललो आहे. पाण्याचं वातावरण झालं आहे, पण आता मी तरीही 2 मिनिटासाठी तुम्हाला ब्लॉग शूट करून दाखवण्यासाठी मी बाहेर निघालो आहे. मित्रांनो, डेली ब्लॉग कसा का असेना, पण हा डेली ब्लॉग हा माझा येतोच, त्याच्यामुळे मी तुम्हाला आज पण 2 मिनिटासाठी ब्लॉग शूट करण्यासाठी बाहेर निघालो आहे. तुम्हाला जे काही दिसेल ते रिअलमध्ये तुम्हाला मी दाखवेन. तर मित्रांनो, ही मी गौरी बिवरी एकदम आणली आहे, कारण मित्रांनो याचं कारण काय आहे तर मित्रांनो, खूप म्हणजे खूप डास जे आहेत, जे मच्छर आहेत, ज्या मुरखुटा आहेत ते खूप पडले आहेत, खूप म्हणजे खूप डंख मारतात. त्याच्यामुळं गौरी लावून आणली आहे. आणि जर गौरी लावून आणली तर जे काही धूर निघतं त्याच्यामुळे जे मच्छर असतात ते पळून जातात. त्याच्यामुळं मी एकदम तयारीमध्ये आलो आहे, कारण जंगलामध्ये ह्या टायमाला जर निघालं तर मित्रांनो खूप मच्छर धावतात आणि खूप म्हणजे खूप डंख मारून एकदम सूज आणतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने काय दाखवणार आहे ते तुम्ही ब्लॉग्समध्ये पाहायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत एका झरीवरती आणि झरीवरती काय दिसतंय ते तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, ह्या ठिकाणी खूप म्हणजे खूप रात्रीच्या वेळेला खेकडे निघतात आणि जर खेकडे निघले तर ते आम्ही रात्रीच्या वेळेस इथं येऊन खेकडे पकडतो. तर हे तुम्हाला डोब दिसत असेल, त्याच्यामध्ये पाणी आहे. मित्रांनो, एवढा उन्हाळा आहे, समजा आता 16 मे, तरीसुद्धा एवढं पाणी होतो की जबरदस्त सगळीकडं एकदम हिरवगार करून टाकलेलं आहे आता. आणि गवत पण खूप म्हणजे खूप उगवलेलं आहे. तर तुम्हाला हे डोह जे आहे ते दिसतं छोटंसं, आणि ह्या ठिकाणाला खूप म्हणजे खूप रात्रीच्या वेळेस खेकडं जे असतात ते निघत असतात आणि ते आम्ही रात्रीच्या वेळेस येऊन पकडून जातो. हो, असा तुम्हाला नजारा दिसत असेल. मित्रांनो, आज जे काही दाखवलं ते तुम्हाला मी रिअल दाखवलेलं आहे आणि पाण्याचं वातावरण तर खूप म्हणजे खूपच झालेलं आहे. त्याच्यामुळं आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच मी सांगतो तुम्हाला, जास्त काही आपण घेत नाही. मित्रांनो, जे काही रिअल सांगतो ते रिअलच सांगतो, काही फेक नाही, बीक नाही, काहीच नाही. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.